नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. biloli येथील वादग्रस्त इनामदारांची विरासत नामंजूर. biloli येथील शाहिद नवाब सरफराज खान दर्गा व मशिदीच्या विरासतीसाठी शौकत बेग इनामदार व इतरांनी दाखल केलेला अर्ज कायदेशीर नसल्यामुळे तो नामंजूर करून सर्व वादग्रस्त इनामदारांची विरासत रद्द करण्याचा ऐतिहासिक आदेश उपविभागीय अधिकारी सचिन गिरी यांनी दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी दिला असून या निर्णयामुळे अनधिकृतपणे इनामी जागेवर बेकायदेशीर कब्जा करून ठाण मांडून बसणारे इनामदार आता तोंडघशी पडले असल्याचे दिसून आले. बोधन नरसी रोडवर maharashtra राज्य वक्फ मंडळाच्या मालकीच्या असलेल्या ऐतिहासिक शाहिद नवाब सरफराज खान कला दर्गा व मशीद यांच्या नावे सक्रमांक पाचशे सत्याहत्तर पाचशे ऐंशीच्या विरासत मंजुरीसाठी येथील वादग्रस्त मुतवल्ली शौकत बेग इनामदार यांनी व अजीज बेग इनामदार व इतर उपविभागीय कार्यालयात अर्ज दाखल केला होता. विरासत मंजुरीच्या कार्यवाहीत जवळजवळ सतरा आक्षेपकांनीही आक्षेप हरकत घेत इनामी जमिनीवर अनधिकृतपणे अतिक्रमण झाले असून शर्तभंग झाल्यामुळे सदरील सर्व जमीन शासन ताब्यात घेण्यासाठी विनंती अर्ज केला होता. याबाबत उपविभागीय अधिकारी यांच्या न्यायालयात आक्षेपकांना व अपिलार्थी या सर्वांनाच नोटीस पाठवून वेळोवेळी सुनावणी घेऊन सर्वांचे म्हणणे ऐकून घेण्यात आले. अर्जदार शौकत बेग यांनी त्यांचे वडील मेहमूद बेग इनामदार यांच्या नावे विरासत मंजूर झाल्याचे कोणतेच कागदपत्र सादर केले नाही. सदर अर्ज सोळा वर्ष निलंबनाने दाखल केला होता. उपजिल्हाधिकारी देगलूर यांनी दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार नऊ रोजी शौकत बेग यांचे अर्ज खारिज करून सर्व इनामी जमीन शासन ताब्यात घेण्याचे आदेश दिले होते. शासनाचे परिपत्रक दिनांक तीस जुलै दोन हजार दहा राज्यातील देवस्थानांच्या जमिनीचे बेकायदेशीर हस्तांतरण झाले असल्यास व परिच्छेद तीन नुसार अतियात इन्क्वायरी ऍक्ट एकोणावीसशे बावन्न कलम तीन नुसार विरासत मंजुरीची कार्यवाही झाली नसल्यास जमीन एक साल लागण्यासाठी घ्यावी असे आदेश दिनांक नऊ मार्च दोन हजार अकरा रोजी अप्पर जिल्हाधिकारी नांदेड यांनी दिले होते. उपरोक्त नमूद सर्व बाबींचे अवलोकन केले असता अर्जदार अपिलार्थी शौकत बेग इनामदार यांनी विरासत मंजुरीसाठी केलेला अर्ज कायदेशीर नसल्यामुळे तो अर्ज नामंजूर करण्यात येत आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Deccan News Today या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. मुख्य संपादक सय्यद तन्वीर तन्नूसोबत मी सुनीता शिरसाट, Deccan News Today, Nanded.